गुजरातचे मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर मोदी देशभर फिरले. जनतेनं त्यांना चांगला पाठिंबा दिला, मग त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. सलग 10 वर्ष एकही सुट्टी न घेता काम कोण करू शकतं? येरागबाळ्याचं काम आहे का? उद्या बघा, मतदान झाल्यावर बरेच जण परदेशात फिरायला जातील, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना लगावला. आजूबाजूच्या देशांनी आपल्याकडे वाकड्या नजरेनं बघू नये अशी कणखर भूमिका असलेला जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेता अशी मोदी साहेबांची ओळख आहे. आम्ही पवार साहेबांना म्हटलं, समोर सक्षम असं दुसरं कोणी दिसत नाही. एवढ्या मोठ्या देशाला पुढं न्यायचं असेल तर मजबूत नेता लागतो, असं अजित पवार म्हणाले. मोदींनी केलेलं काम, त्यांची कणखर भूमिका, भारताला पुढे नेण्याचा प्रयत्न, जागतिक पातळीवर देशाचा लौकिक वाढवण्यासाठी घेतलेले परिश्रम, समाजातल्या शेवटच्या घटकाला केलेली मदत, सर्वांना न्याय देण्यासाठी घेतलेले निर्णय, कलम 370 रद्द करण्याचा निर्णय यांचे अजित पवारांनी कौतुक केलं. राम मंदिर बांधण्याची भूमिका, त्यात न्यायालयाचा अवमान होणार नाही याची घेतलेली काळजी आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही हे पाहणारा, प्रशासनावर मान असणारा नेता म्हणून आपण नरेंद्र मोदींकडे पाहतो, असंही त्यांनी शेवटी सांगितलं.
त्याकरता त्यांना पूर्ण बहुमत पाहिजे. आजूबाजूच्या राष्ट्रांनी आपल्याकडे वाकड्या नजरेने बघता कामा नये, अशा प्रकारचा एक जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता म्हणून मोदी साहेबांची ओळख आहे. आणि मग असं असताना आम्ही साहेबांना म्हटलं की साहेब, जर दुसरं कोण तिथं दिसत नाही, आपण उगीच कुणाच्या तरी मागं जायचं, पाठीमागं असंच सगळ्यांनी मागं लागून त्या जनता पक्षाला निवडून आणलं, तुम्हाला आठवत असेल काय अवस्था झाली, पंतप्रधान कोण झाले, किती दिवसात घरी गेले, किती दिवसात जनता पक्षाचं पार बस्तान बसून गेलं. शेवटी एवढ्या मोठ्या देशाला पुढं न्यायचं.